जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नैसर्गिक शेतीसाठी केंद्र सरकारने सुरू केली आहे एक नवीन योजना. तर कसा मिळणार लाभ याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि कृषी कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय प्रोजेक्ट प्रायोजित स्वयंत्र योजना म्हणून National Mission on Natural Farming NMNF अर्थात नैसर्गिक शेतीवरील राष्ट्रीय मिशनचा शुभारंभ करायला मंजुरी दिली आहे. 15व्या वित्त आयोगापर्यंतचा 2025-26 या योजनेसाठी एकूण 2481 कोटी रुपये भारत सरकारचा वाटा आहे. यास जो आहे तो 1584 कोटी व राज्याचा जो वाटा आहे 897 कोटी इतका खर्च नियोजित आहे. देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहित देण्यासाठी भारत सरकारने कृषी आणि कृषक कल्याण मंत्रालयाअंतर्गत केंद्रीय प्रायोजित स्वतंत्र योजना म्हणून नॅशनल मिशन ऑन नॅचरल फार्मिंगची सुरुवात केली आहे. सर्वांनी सुरक्षित आणि पौष्टिक अन्न मिळावे यासाठी नैसर्गिक शेतीची पद्धतीने प्रोत्साहन देणे हे NFचे उद्दिष्ट आहे. मिशनची आखणी शेतकऱ्यांना लागवडीचा खर्च कमी करण्यासाठी आणि बाहेरून खरेदी केलेल्या साहित्यावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी मदत होईल हे लक्षात घेऊन करण्यात आले आहे. नैसर्गिक शेतीमुळे मातीची निरोगी परिसंस्था तयार होईल, जैवविविधतेला चालना मिळेल आणि स्थानिक शेतीमध्ये पर्याय वाढण्यासाठी वैविध्यपूर्ण पीक पद्धतींना प्रोत्साहन मिळेल. नैसर्गिक शेतीचे हे फायदे आहेत. पुढील 2 वर्षात इच्छुक असलेल्या ग्रामपंचायतीमधील 15,000 क्लस्टरमध्ये NF ची अंमलबजावणी केली जाईल आणि 1 कोटी शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन 7.5 लाख हेक्टर क्षेत्र नैसर्गिक शेती म्हणजे NF सुरू केले जाईल. नैसर्गिक शेतीचा सराव करणारे शेतकरी तसंच इतर क्षेत्रांना प्राधान्य दिले जाईल. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या वापरासाठी तयार नैसर्गिक शेती साधनांची सहज उपलब्धता प्रदान करण्यासाठी गरजेवर आधारित 10,000 जैव साधन सामग्री केंद्र BRCS स्थापन केले जातील. NMNF अंतर्गत कृषी विज्ञान केंद्रे, कृषी विद्यापीठे आणि शेतकऱ्यांच्या शेतात सुमारे 2000 नैसर्गिक शेती NF model प्रात्यक्षिक फार्म स्थापन केले जातील आणि या ठिकाणी अनुभवी आणि प्रशिक्षित शेतकरी मास्टर ट्रेनर्स नियुक्त केले जाईल. इच्छुक शेतकऱ्यांना त्यांच्या गावाजवळील मॉडेल प्रात्यक्षिक फार्ममध्ये NF पद्धतीचे प्रशिक्षण दिले जाईल. 18.75 लाख प्रशिक्षित इच्छुक शेतकरी यांचे पशुधन वापरून किंवा BRC कडून खरेदी करून जीवामृत, बीजामृत इत्यादी साहित्य तयार करतील. क्लस्टर्समधील इच्छुक शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी 30,000 कृषी सारखी CRP तैनात केली जातील.
शेतकऱ्यांना त्यांच्या नैसर्गिक शेती उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी एक सोपी प्रमाणपत्र प्रणाली आणि समर्पित सामायिक ब्रँडिंग प्रदान केले जाईल. NMNF अंमलबजावणीचे ताजे जिओ टॅगिंग मॉनिटरिंग ऑनलाईन पोर्टलद्वारे स्थानिक पशुधनाची संख्या वाढवणे, केंद्रीय पशुपालन फार्म, प्रादेशिक चारा केंद्रावर NF model प्रात्यक्षिक फार्मचा विकास, स्थानिक शेतकऱ्यांना बाजारपेठेशी जोडण्यासाठी जिल्हा, ब्लॉक, GP स्तरावर जोडणी प्रदान करणे यासारख्या योजनाद्वारे APMC, कृषी उत्पन्न बाजार समिती, मंडई, हॉट डेपो या ठिकाणी भारत सरकार, राज्य सरकारे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संस्थांच्या सध्या लागू असलेल्या योजना आणि प्रोत्साहित योजनांचा लाभ दिला जाईल. या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना कार्यक्रमाद्वारे आणि NFसाठी समर्पित पदवीपूर्व, पदव्युत्तर आणि पदविका अभ्यासक्रमांच्या माध्यमातून NMNFC जोडले जाईल. तर मित्रांनो, या मिशन अंतर्गत आपण कसा भाग घेऊ शकता या ठिकाणी आपण पाहिलेले. व्हिडिओ आवडला तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढे शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.